नमस्कार प्रेक्षकांनो, पारुमालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतं आहे की फायनली आता सर्वच जण घरी आलेले आहेत. आदित्य आणि पारू हे दोघेजणही आता किर्लोस्कर कुटुंबामध्ये आलेले आहेत आणि आता आपल्याला आजपासून पारू रेग्युलर पाहायला मिळणार आहे. पारू इकडे किचनमध्ये काम करत असताना त्याचवेळी बरोबर आदित्य हा चेन्नईवरून परत आलेला असतो आणि पारूला पाहून लगेच पारूला तो आता खोलीमध्ये बोलवून घेतो. त्यानंतर पारू ही लगेच हातातलं काम तिथेच ठेवून धावत खोलीमध्ये जाते आणि आता आदित्यला विचारू लागते की आदित्य सर, तुम्ही कुठे गेला होतात? घरी मी आल्यापासून तुम्ही मला कुठेच दिसला नाहीत. त्यावरती आदित्य बोलतो की पारू, माझं जाऊ दे गं, पण तू कुठे गेली होतीस सांग मला. तू माझ्यापासून काही लपवतीयस का? तू घरातून बाहेर जाताना तुला एकदाही वाटलं नाही का मला कारण सांगून जावं किंवा मला आधी काहीतरी सांगून किंवा कळवून जावं? पारू आता गप्प उभी असते आणि पारू आता कोणत्याच प्रश्नाला रिस्पॉन्स करत नाही. आदित्य आता खूप चिडतो आणि बोलतो की पारू, तुला वाटलं नाही का मला सांगावं? पारू, माझा तुझ्यावरती एवढाही हक्क नाही का गं? तू मला न सांगता गेलीस. आता इकडे पारू काहीच उत्तरे देत नाही आणि पारू सगळे टाळाटाळीचे प्रश्न सांगते आणि माझं काम एवढं महत्त्वाचं होतं आणि त्यामुळे मला जावं लागलं. आणि कारण सांगितल्यावरती तर आदित्य तर पूर्णपणे नाराज झालेला असतो. तर दुसरीकडे प्रीतम हा खोलीमध्ये असताना प्रीतमला आता पारूने सर्व सत्य सांगितलेलं असतं. पारू नेमक्या कोणत्या कारणासाठी बाहेर गेलेली आहे हे देखील आता प्रीतमला एकट्यालाच माहीत आहे. आणि पारू आता किचनमध्ये पुन्हा काम करण्यासाठी आलेली असते. त्याचवेळी बरोबर दिशाचा आता तिच्या फोनवरती मेसेज येतो आणि तो मेसेज असा असतो की पारू, काय झालं? तू गावाकडे जाऊन आलीस? तुझे गावाकडे सर्व चांगली परिस्थिती होती ना? सगळे ठीक आहे ना तिकडे? आता नक्कीच दिशाने गावाकडे पारूच्या वडिलांना आणि भावाला काहीतरी केलेलं आहे. गणीला नाही तर मारुतीला नक्कीच कोणती तरी इजा पोचवली असणार आहे. त्यामुळेच पारू ही गावाकडे गेली होती आणि दिशा तिच्यावरती वॉच ठेवत होती. पारूच्या आता सर्व गोष्टी लक्षात येतात की दिशानेच हे सर्व घडवून आणलं असेल आणि पारू आता त्या गोष्टीच्या मुळाशी जाण्यासाठी तयार होते आणि इकडे प्रीतमही तिच्यासोबत असतो. तर दिशाचा प्लॅन हा परत पारू आणि प्रीतम हे दोघेजण मिळून उलटून लावतील का हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन पारुमालिकेतील एपिसोड्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.